दहिवद येथे तब्बल 43 वर्षांनी दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. सदर मेळावा शाळेचे माजी विद्यार्थी व नाशिक ग्रामीण येथील पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले व त्यांच्या मित्रमंडळींच्या संकल्पनेतून साकार. दिनांक 16/2/2025 रोजी दहिवद येथे माध्यमिक शाळेत संपन्न झाला तब्बल 43 वर्षांनी दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. नमूद मेळावा शाळेचे माजी विद्यार्थी, नाशिक ग्रामीण येथील पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्या संकल्पनेतून रवींद्र मोरे, कैलास महाराज, विजय वाणी यांच्या प्रयत्नातून संपन्न झाला. स्नेह मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री UO Chaudhari sir होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ सुषमाताई वासुदेव पाटील, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, संस्थेचे चेअरमन श्री जयवंत पाटील व संस्थेचे सचिव श्री सुभाष पाटील होते. मुख्याध्यापक श्री आसाराम सैंदाणे सर, तत्सम कालावधीतील सर्व सेवानिवृत्त गुरुवर्य श्री UO Chaudhari sir, Shri JB Shelkar sir, Shri BN Lohar sir, Shri BA Lambole sir, Shri AB Patil sir, Shri Gulabrao Borse sir तसेच कार्यालयीन अधीक्षक श्री रामकृष्ण सुतार, श्री आनंदाबापू पाटील यांचा पुष्पहार, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, ताम्रदीप व ड्रेस, साडी, कपडे देऊन यथोचित सत्कार वासुदेव देसले यांनी केला. तसेच माजी विद्यार्थिनी सौ सुरेखा पाटील बडोदा, सौ रत्नप्रभा सोनार कल्याण, सौ प्रतिभा देशमुख ठाणे, सौ अनुपमा कांकरिया धुळे, सौ राजश्री अढाळे जळगाव यांचाही माहेरची साडी, शाल, श्रीफळ, पुष्पहार, ताम्रदीप व स्मृतिचिन्ह भेट देऊन सौ सुषमाताई वासुदेव पाटील यांनी सत्कार केला. 43 वर्षांनी पुन्हा एकत्र विद्यार्थी व शिक्षक आले याचा मनस्वी आनंद तर होताच, परंतु काही गुरुवर्य विद्यार्थ्यांना सोडून गेले म्हणून कार्यक्रमाच्या सुरुवातीस कैलासवासी श्री कोल्हे सर, कैलासवासी श्री पाटील सर, कैलासवासी श्री प्रभाकर पाटील सर, कैलासवासी श्री सोनवणे सर, कैलासवासी श्री मधुकर रडे सर, कैलासवासी श्री मधुकर सोनार सर, कैलासवासी श्री शिंपी सर, वर्गबंधू कैलासवासी प्रभाकर महाले यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली व कार्यक्रमास सुरुवात छत्र सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार झाला. नंतर विद्यालयाचे सचिव श्री सुभाषराव हिम्मतराव पाटील यांनी संस्थेच्या वतीने शाळेचे माजी विद्यार्थी वासुदेव देसले यांची पोलीस उपअधीक्षक पदावर पदोन्नती झाल्याने त्यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला व सर्व माजी विद्यार्थी 43 वर्षांनी आमच्या शाळेत पुन्हा आले म्हणून सर्वांचे कौतुक व आभार मानले. सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी 48 वर्षापूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला. चौधरी सर व लांबळे सर यांनी पुन्हा वर्गात जाऊन माजी विद्यार्थी यांना शिकवले. विद्यार्थी जे सेवानिवृत्त झाले तेही वर्गात बसून चौधरी सर यांनी 43 वर्षापूर्वी शिकवलेले गणित आठवताना आनंदले. नमूद वर्गात माजी विद्यार्थी म्हणून पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, हबप कैलास पाटील, प्राध्यापक रवींद्र मोरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजेंद्र मो पाटील, संजीव प्रतापराव सोनवणे, मुख्याध्यापक धनंजय खंडेराव, विजय भाऊराव पवार, रवींद्र विश्वनाथ महाजन, सेवानिवृत्त जवान कैलास दगडू माळी, सेवानिवृत्त पोलीस हवालदार रोहिदास सोनवणे, सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी विजय वाणी, सेवानिवृत्त सचिव रमेश पोपट अहिरे, तसेच आदर्श शेतकरी नागरिक राजेंद्र राजधर पाटील, राजेंद्र धोंडो पाटील, राजेंद्र डोंगर पाटील, कैलास बोरसे, शांताराम सुकलाल माली, गोकुळ काशीनाथ पाटील, शिवाजी विश्राम पाटील, पंडित राजेंद्र पद्माकर मांडे, विश्वासराव पाटील, अकबर चांद खाटीक हे हजर होते. स्नेह मेळावा यशस्वी होण्यासाठी माजी विद्यार्थी वासुदेव देसले, रवींद्र मोरे, कैलास पाटील, विजय वाणी, राजेंद्र पाटील यांनी विशेष प्रयत्न केले व संस्थेचे चेअरमन यांनी सहकार्य केले. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.